काय वाटतं म्हणजे तुम्ही मला फसवताय? नाही रे दादा. एक प्रकार एसटीत चढला, खाली उतरला, मोठ्या मोठ्यानं हसायला लागला. शेजारच्याने विचारलं, का रे हसतो? <laughs> कंडक्टरला फसवलं. तर म्हणला, कसं काय? म्हणलं, तिकीट काढलं आणि गेलाच नाही. कळलं त्यालाच कळलं. तुम्ही सांगा, याच्या कंडक्टरच्या बापाचं काय गेलं, कुणाचं गेलं? संत गोड वर्णन करतात. येथे काय वा कोणाचे गेले, काय वा कोणाचे गेले, ज्याचे त्याने अनहित केले. येथे काय वा कोणाचे गेले, काय वा कोणाचे गेले. नाही माऊली, ना माझं ना तुमचं. आदर्श मला अनुसंततानी कर्मानुबंधीनी मनुष्य लोके न रूपमस्य तदुपलभ्यते नांतो न चाद्यो न च संप्रतिष्ठा. माणसाला माणसाचं कर्मच तारतं, माणसाला माणसाचं कर्मच मारतं. मग आम्ही काय केलं बघा, पुन्हा एकदा सांगते अभंगाचा सारांश. जे पाठीमागून मिळतं ते प्रारब्ध आहे. हा जो माऊली, पुन्हा एकदा सांगते, हा जो रिपीट आवाज येतोय ना, हा असू द्या, त्यात विषय नाही, पण कमीत कमी शब्द पुढच्यांना कळले पाहिजे. आणि आवाज कडक द्या, ट्रबल द्या, गेन द्या आणि समोरच्या मॉनिटरचा आवाज द्या. आवाज खेचतो हे तुम्हाला कळतंय मला काय म्हणायचंय ते, मग तर व्यवस्थित आवाज द्या. विठाला. विठाला. आता पुन्हा एकदा जीवनाचा, ओके, पुन्हा एकदा जीवनाचा अर्थ सांगते, ऐका. काही गोष्टी आपल्याला प्रारब्धाने मिळतात, कुळाने मिळतात, बरोबर आहे? ललाटी जे लिहिले न पुसेगा काही केले, सटवीची राती जे विसंबी वाती त्याचा ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. पुन्हा एकदा ऐका, सटवीची राती जेवी न विसंबी वाती त्याचा ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. मान्य तुम्हाला, काही गोष्ट प्रारब्धाने मिळाल्या. बहुत सुकृताची म्हणून विठ्ठली जन्मजन्मी आम्ही तेव्हा या विठ्ठले. म्हणजे आपण या व्यासपीठावर उभा आहे, हे काय आपलं, काय आपलं प्रारब्ध आहे, प्रबळ आहे प्रारब्ध. मग इथं ज्ञान कमी असलं तरी हरकत नाही, कारण कसं आहे ना, प्रारब्ध प्रबळ असेल तर 5 वर्षाची मुक्ताई ज्ञानियाच्या राजाला उपदेश करते, योगी पावन. प्रारब्ध प्रबळ आहे ना महाराज. चला मग प्रारब्धाच्या जोरावर कर्म साधता येतं का? तर नाही, कर्म स्वतःलाच साधावं लागतं. म्हणजे देवाने एखादी गोष्ट दिली, बापाकडनं पोराला मिळालेली जमीन हे पोराचं प्रारब्ध आहे, पण पोराला दारू पिऊन घालवली हे त्याचं कर्म आहे. कळतं तुम्हाला? उगाच होय म्हणू नका, कळलं तो होय म्हणा. आणि तुमच्याकडे बघून असं वाटायलंय मी ले काय की इतक्या नाचक्या कांदे भात केलंय तुम्ही. नंतर दादा म्हणून म्हणे कीर्तन ऐका, कळलं तर वय मला, नाही कळलं तर डबल सांगते.
माझ्या वडिलांची मिरासी का हे प्रारब्ध आहे. पुन्हा एकदा सांगू, या गायनाचार्यांना काही गोष्टी बापाकडनं मिळाल्या, मग स्वरज्ञान असेल, काय असेल काय असेल, बरोबर आहे. बापाकडनं मिळालेलं स्वरज्ञान हे पोराचं प्रारब्ध आहे. त्यानं त्याच्यासाठी केलेली साधना हे त्याचं वर्म आहे आणि त्याच्याकडं त्याच्यासाठी आलेली एक ऑपॉर्च्युनिटी म्हणूयात आपण, योग्यता हे त्याचं कर्म आहे आणि त्याच्यातून त्याला थोडीशी मिळालेली प्रसिद्धी हे त्याचं फळ आहे, याचं नाव आयुष्य. आता मग या सगळ्यामध्ये कुळाचा कुठे प्रश्न आला तर सुरुवात कुळापासून झाली. बघा, दोन्ही अनुषंगाने आपण विचार करूया. पवित्र तो देश पावन ते जेथे हरीचे दास, म्हणजे पावन कुळ असल्याशिवाय हरिदास जन्माला येत नाही. याच्यापेक्षा हरिदास जन्माला आल्यावर कुळ पावन झालं, बरोबर आहे, दोन्ही अनुषंगाने. मग आता नामदेवराय होते म्हणून तुकोबारायांचा पुन्हा एकदा अवतार हे प्रारब्ध आहे, बरोबर आहे. तरी सुद्धा तुकोबारायांमुळे परमार्थाचा कळस चढला हे फळ आहे. मग आता आम्ही अभंगामध्ये आयुष्य कुणाला मागतोय? नामदेवरायांना नाही, तुकोबारायांना नाही, कशाला मागतोय? तर आम्ही आयुष्य त्या वारकरी संप्रदायाला मागतोय जे आयुष्यभर संतांनी जपलंय. मग व्हावे तया कुळा, त्या विचारसरणीला, त्या परंपरेला आम्ही आयुष्य मागतोय. आता बघा, हे आयुष्य मागत असताना काही काही गोष्टी आडव्या आल्या. कर्म आडवं येतं ना माझ्या स्वतः. काय असतं ना, माणूस कर्म बरोबर करतो पण वर्म चुकवतो. कर्म आणि वर्म फरक आहे बरं का. कर्म आणि वर्म, कर्म ही साधना आहे आणि त्याच्यासाठी वापरलेलं साध्य म्हणजे वर्म आहे. बघा, भगवंतापर्यंत पोहोचणं हे कर्म आहे आणि त्याच्यासाठी केलेलं नामसंकीर्तन हे वर्म आहे. मग काही लोकांचं कर्म बरोबर आहे पण वर्म चुकतं. म्हणजे काय, एक माणूस एका महाराजाकडे गेला, म्हणला महाराज वर्षात लेकरू झालं पाहिजे. महाराज म्हणला काळजीच करू नको, हा नारळ घे, तुला वर्षात लेकरू होणार. हा वर्षानं माघारी आला, म्हणला महाराज भामटाय तू, काय झालं रे, वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणला दुसरा नारळ घे पण बोंबलू नको माणसं. दुसरा दिला. हा 2 वर्षानं आला, म्हणला पक्का भामटाय तू, काय झालं रे, 2 वर्ष झालं लेकरू नाही. महाराज म्हणला कसं काय रे, एकतर माझा नारळ फसत नाही, तुझ्या बाबतीत दोनदा फसला, नेमकं चुकलं कुठं? अचानक महाराजाला आठवलं. महाराज म्हणला जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागाय आली सगळी बायको घेऊन आली, तू दोनदा एकटाच आला, तुझी बायको कुठे आहे? ती म्हणला लग्न नाही झालं. तरी सांगा किती नारळ दिल्यावर लेकरू होईल? मी सांगते किती भजन केल्यावर देव भेट. हे आयुष्य प्राप्त करायला ज्ञान मूळचं लागतं, कुळाचं लागतं, वरचं चालत. आता आपलं कसं आहे, आता वरचं आहे ना माऊली, कुणीतरी दिले म्हणून आपण घेतलंय. आपलं काय, आपण काय जन्मता ज्ञानी आहे का? आपलं बघा, ज्ञानी कुणाला म्हणावं किंवा खरंच कुणी कुणाला म्हणावं तर मोटकी देहा कुटी उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्यापुढे प्रगटे प्रकाश जैसा. व्यक्ती जन्माला यायच्या आधी ज्याचं ज्ञान जन्माला येतं त्याला भाग्यवान म्हणावं, त्याला ज्ञानी म्हणावं. म्हणजे कसं, सूर्य बघा, सूर्य उगवायच्या आधी काय येतं, सूर्य की प्रकाश?
माय मावल्या, माझं निम पाकिट देऊ का? म्हणजे बॉल सर बोला का माय? सूर्य उगवल्यावर आधी काय येतं? प्रकाश की सूर्य? मग मोठं की देहाकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जैसा. हे शरीर निर्माण व्हायच्या आधी ज्याचं ज्ञान निर्माण झालं त्याला ज्ञानी म्हणावं. तैसी दसईची वाट न पाहता आणि वैसईची गावा न येता, बालपणीच सर्वज्ञता वरी तया ते. बालपणीच भगवंताने ज्याला प्रारब्धाने सर्वज्ञानं वरलेलं असतं त्याला ज्ञानी म्हणावं. आणि आम्ही आयुष्य त्या ज्ञानाला मागतोय, त्या ज्ञानाला नाही. कळलं? मग अभंग कुठल्या हरिदासासाठी? हा अभंग त्या परंपरेसाठी आहे. हा गैरसमज दूर झाला. ठीक आहे. आता मागणी मागत असताना उपास्य, उपासक आणि उपासना ह्या त्रिपुटी जमल्या पाहिजे शास्त्राच्या नियमानुसार. उपास्य ज्याच्याकडे मागितलंय, उपासक ज्याने मागितलंय, उपासना ज्या पद्धतीने मागितलंय. उपासक भगवंत आहे, उपासक नामदेवराय आहेत आणि उपासना हरिदासांसाठी आहे. मग का नाही पूर्ण होणार? हे बघा, पूर्ण व्हायला तुम्ही किती सत्तावान आहात, तुम्ही किती सत्ताधीश आहात, तुम्ही किती वयाने चांगले आहात किंवा तुम्ही किती ज्ञानी आहात, तुम्ही किती प्रगल्भ आहात. रावण सगळ्याच गोष्टीने परिपूर्ण होता, तरी त्याच्या मागण्या पूर्ण झाल्या? तीन मागण्या होत्या रावणाच्या: स्वर्गाला शिडी लावणे, सोन्याला सुगंध आणणे आणि खारा समुद्र गोडा करणे. झाला काय यातला एखादं? स्वर्गाला शिडी लागली, खारा समुद्र गोडा झाला, सोन्याला सुगंध आला. अहो, लंकेचा राजा तो, 80,000 बायका, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, अख्खी लंका सोन्याची, 33 कोटी देव बंदीखान्यात, नवग्रहाच्या पायऱ्या, कुबेर राखणीला, गाढव होळी, गजानन सटवी करी बाळंतपण ही सत्ता आहे त्याची. तरी सुद्धा मागण्या पूर्ण झाल्या? लंका कोणाची? भिका पाटलाची, तुमच्या आज्याची, माझ्या पाण्याची, मग कुणाची? रावणाची. नाही माऊली, रावणाच्या आधी महादेवाची. रावणाची पण बरोबर आहे, पण रावणाच्या आधी कोणाची? महादेवाची. लंकेची पार्वती. एकदा भागवत ऐका. लंकेची, त्या शिवकथेमध्ये याचं वर्णन आहे बघा. लंका महादेवाची, महादेवाच्या लंकेच्या वास्तुशांतीच्या पूजेला रावणाला बोलावलंय, कारण रावणासारखा ज्ञानी कुणी नाही. शास्त्र, उपनिषद, वेद पाठ आहेत रावणाचे. असे मंत्र म्हणले रावणानं, देव खुश झाला. देव म्हणला, काय मागायचं ते माग. आता माझं कीर्तन झालं की सरपंच म्हणणारच आहेत तसं. सुंदर कीर्तन झालं ताई, काय मागायचं ते मागा. मी फक्त आता रटेच खायची राहिली 2-4 तासात, तेवढे नाही भेटले म्हणजे नशीब. आणि माझ्या आधी आप्पासाहेब महाराज, त्यांनी ठेवलंय. तू बोलवली होती ना तिला, तू बोलवली होती ना. आणि त्यांच्या मागे काय करी का, तर ते त्यांचे येत. एक एक वाटून घ्या त्यांना गुरुचा महाराज, प्रारब्ध वाटून घ्यावं लागतं महाराज. चला विषयाकडे या. मग काय, रावणाला भगवंत खुश होऊन म्हणतात, रावणा काय मागायचं ते माग. जगातला पहिला पुजारी वास्तुशांतीला आला, बंगलाच घेऊन गेला.